नित्यकर्म किंवा काम हे आपल्या कोणाला चुकलेले नाहीत. किंबहुना प्रत्येक माणूस जगण्यासाठी काही ना काही काम करतच असतो. कारण कार्य करणं हा आपल्या शरीराचा जसा भाग आहे तसाच तो मनाचा देखील भाग आहे. जर एखाद्यानं कार्यच केलं नाही तर शरीर आणि मन हे पूर्णपणे स्वस्थ न राहता सुस्त होऊन जातं. हे स्वास्थ्य जर टिकवायचं असेल तर कसल्या ना कसल्या प्रकारचं काम किंवा कार्य हे केलं पाहिजे आणि त्याशिवाय आपली उपजीविका तरी कशी भागल जर आपण आपलं काम किंवा कार्य नाही केलं. जर आपण एखादं काम करत असू तर ते काम करताना आपल्याला त्यात समाधान भेटलं पाहिजे. त्या कामामधून आपल्याला अर्थप्राप्ती तर करावीच लागेल, कारण पैसा हा जीवनाचं साधन आहे, ते साध्य नाही आहे. साध्य काय आहे तर साध्य हे शुद्ध निर्मळ कर्म आणि त्यापासून जे परमेश्वराचं तुम्ही गुणगान करणार आहात, परमेश्वराचा जो जाप करणार आहात, त्याचं नामस्मरण करून त्याच्या चरणी जेव्हा आपण लीन होतो त्यामधून जो आपल्याला फार मोठा प्रसाद किंवा आनंद मिळतो तेच खरं आपलं साधन साध्य असणार आहे. संत तुकाराम महाराज ह्या काम करण्याविषयी देखील त्यांच्या अभंगामधून आपल्याला एक अशा प्रकारे प्रचिती देतात की आपण काम आपलं कशा प्रकारे केलं पाहिजे. काम करताना अनेक लोक काम करतात, परंतु त्या कामाचा खरंच समाजाला उपयोग होतो का? ते काम तुम्ही करताना चांगल्या भावनेनं करता का? आणि ते काम चांगलं आहे का? इतरांचं त्या कामामधून काही तुम्ही वाटोळं तर करत नाहीत ना? हे देखील तेवढंच महत्त्वाचं आणि हे देखील तेवढंच लक्षात ठेवण्यासारखं आहे. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये कामासाठीचा जो अभंग त्यांनी सांगितला आहे ते असं म्हणतात की पोटापुरते काम परी अगत्य तो राम, कारण तेही हेची करी चित्ती पांडुरंग धरी. पोटापुरते काम परी अगत्य तो राम, कारण तेही ची करी चित्ती पांडुरंग धरी. प्रारब्धी हेवा जोडी देवाची ते सेवा, तुका म्हणे बळ बुद्धी वेचूनी सकळ. संत तुकाराम महाराज याच्यामधून आपल्याला अशा प्रकारे सांगतात की आपण जे काम करतो पोटापुरतं आपण आपलं काम करावं. त्या कामामधून आपलं पोट तर भरलंच पाहिजे, कारण आपल्याला कार्य करून पोट भरणं हे आपलं एक प्रपंचामध्ये असताना किंवा समाजामध्ये संसारामध्ये वावरताना हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि आपण त्या कामाला नाही चुकलं पाहिजे. तर पोटापुरतं आपण काम करावं, परंतु ते काम करत असताना सुद्धा आपण आपल्या मनामध्ये रामनाम स्मरण करत राहावं. जरी त्या कार्यामध्ये कुठे चुकत असू आपण, जरी आपल्या त्या कार्यामध्ये काही मोठा भाग आपल्या विरुद्ध जाणारा असेल, काही आपलं नुकसान होणार असेल, तर हे रामनाम आपलं निश्चितपणे दूर करेल. कारण ह्या नामामध्ये एवढी शक्ती आहे, नाम जपामध्ये एवढी शक्ती आहे की ते आपल्याला वाईट मार्गाकडे जाऊच देणार नाही, आपल्यावरचा वाईट काळ तो येऊच देणार नाहीये आपल्याला त्याच्या. आणि आला जरी वाईट काळ, त्याच्यामधून कसं आपल्याला सुखरूप बाहेर काढायचं हे परमेश्वर जाणतो, कारण तो देखील त्याच्या भक्ताचा भुकेला आहे, त्याच्या भक्ताच्या भक्तीचा भुकेला आहे. कारण तेही चिकरे चित्ती पांडुरंग धरी. हा संत तुकाराम महाराज याच्या पुढे असं म्हणतात की तुम्ही ते काम करत असताना अशा प्रकारे काम करा की तुमच्या कायम तुमच्या स्मरणामध्ये राम असावा आणि हे काम करत असताना देखील तुमच्या चित्तामध्ये हरीचा वास असला पाहिजे. तुम्ही तुमच्या स्मरणामध्ये, तुमच्या नामस्मरणामध्ये त्या पांडुरंगाचं, त्या हरीचं नाव घेतलं पाहिजे. त्याच्याविषयी तुमचा आदरभाव हा प्रत्येक कामामधून दिसून आला पाहिजे. प्रारब्धी हेवा जोडी देवाची ते सेवा. तुम्ही जे देवाची सेवा करत असताना, देवाचं नामस्मरण करत असताना प्रारब्धापासून जे काही तुम्ही भोगणार आहात त्यासाठी तुम्ही तयार राहा. हे कार्य करत असताना तुमचं प्रारब्ध तर तुमच्यासोबत राहणारच आहे, परंतु जर तुम्ही देवाची सेवा करत असताना, जेव्हा देवाचं नामस्मरण करत असताना आणि तेही हे कार्य करत असताना, तेव्हा तुमचं प्रारब्धाच्यासाठी तुम्ही तयार राहा, परंतु ते प्रारब्धामधून देखील तुम्हाला सुखरूप कशा प्रकारे बाहेर काढायचं हे काम त्या परमेश्वरावर सोपवून द्या. परमेश्वर तुम्हाला योग्यरित्या व्यवस्थित ह्याच्यामधून देखील सुखरूपपणे बाहेर काढेल. तुका म्हणे बळ बुद्धी वेचूनी सकळ. तुकाराम महाराज म्हणतात, याचसाठी, ह्या पांडुरंगासाठी, नामस्मरणासाठी, भक्तीसाठी, तुमचं कार्य करताना देवाचं नामस्मरण होण्यासाठी तुम्ही तुमची बळ, तुमची बुद्धी सर्व एकत्र करा आणि सर्व एकत्र करून हे तुमचं काम करा, जेणेकरून तुमचा प्रारब्ध देखील सुखरूप होईल. कारण तुमचा प्रारब्ध जो आहे तो तर तुम्ही बदलू शकत नाहीत. तो प्रारब्ध तर तुम्हाला भोगावाच लागेल, कारण प्रारब्धाचे भोग हे कोणालाच चुकलेले नाहीत. परंतु प्रारब्धाचे भोग भोगत असताना, तुमचं दैनंदिन तुमचं आद्य कर्तव्याचं काम करत असताना, कार्य करत असताना जर तुम्ही परमेश्वराचं नामस्मरण देखील करत असाल, कार्य शुद्ध भावनेनं आणि शुद्ध कार्य करत असाल, हेतू चांगला असेल, तर मात्र परमेश्वर देखील तुम्हाला या काळातून, या तुमच्या प्रारब्धाच्या त्रासातून तुम्हाला व्यवस्थितपणे बाहेर काढेल. यावर एक छोटीशी गोष्ट आठवते. एका देवाचा मंदिरातला पुजारी होता. तो पुजारी सतत परमेश्वराचं नामस्मरण करत बसायचा, सतत नामस्मरण करायचा. एवढं नामस्मरण करायचा की दुसरं कोणतंही काम नाही, त्याचं फक्त एकच काम की सारखं परमेश्वराचं नामस्मरण करणं. आणि त्याच गावामध्ये एक शेतकरीसुद्धा होता. तो रात्रंदिवस आपल्या शेतीचे काम करत असायचा. एके दिवशी त्या पुजाऱ्याला परमेश्वर दिसला आणि पुजाऱ्याला परमेश्वर दिसल्यानंतर पुजाऱ्याने त्या परमेश्वराला प्रश्न विचारला की हे देवा, मी तर तुझा एवढा मोठा भक्त आहे, मी तुझी रात्रंदिवस तुझं नामस्मरण करतो, कधीच तुझं नाव चुकवत नाही, ध्यानी मनी चित्ती मला माझं तुझंच नाव असतं, तर मी तुझा सर्वात मोठा भक्त आहे का नाही हे मला तू आज सांग. असा प्रश्न तो पुजारी त्या परमेश्वराला विचारतो. परमेश्वर हसून त्याला उत्तर देतात की माझा सर्वात मोठा भक्त तो शेतकरी आहे.
त्यावेळेस पुजाऱ्याला प्रश्न पडतो की आपण तर रात्रंदिवस परमेश्वराचं नामस्मरण करतो, एकही क्षण आपण देवाचं नाव न घेता वाया घालवत नाहीत, मग देव असं का म्हणतात की त्यांचा मोठा भक्त तो शेतकरी आहे? त्याला तर मी कधी नाव घेताना सुद्धा पाहिलं नाही. त्यावेळेस तो शेतकऱ्याला एवढा मोठा भक्त देव म्हटल्यामुळं तो पुजारी देवाला म्हणतो की तुम्ही हे मला कसं म्हणू शकता, मी तुमचा मोठा भक्त नाही, तुम्ही असं कसं म्हणू शकता? त्यावेळेस देव म्हणतो की चला ठीक आहे, मी तुला एक काम देतो, ते काम कर, तू कर, त्यानंतर आपण ठरवू की सगळ्यात मोठा भक्त कोण. देव म्हणतो, तो पुजारी म्हणतो ठीक आहे. तर देव त्याला एक भांडं देतो आणि त्या भांड्यामध्ये काठोकाठ तेल भरून देतो आणि त्या पुजाऱ्याला सांगतो की हे भांडं घेऊन तू ह्या गावाच्या भोवती एक प्रदक्षिणा मारून यायची, पण प्रदक्षिणा मारताना एक सुद्धा तेलाचा थेंब सांडला नाही पाहिजे, ही अट घातली. तेव्हा पुजाऱ्याने ती अट मान्य केली. ते पातेलं घेऊन तो ते तेलाचं भांडं घेऊन फिरू लागला गावाच्या भोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी. गावाच्या भोवती प्रदक्षिणा घालत असताना रस्त्यामध्ये खड्डे होते, दगडं होते, काही ठिकाणी झाडं झुडपं होते, काही ठिकाणी चिखल वाळू असा रस्ता होता. हा सर्व रस्त्यावर व्यवस्थितपणे जाऊन तेलाचा एकही थेंब सांडू न देणं हा एकमेव उद्देश ठेवून तो पुजारी गावाची प्रदक्षिणा मारायला निघाला. त्या पुजाऱ्यानं गावाची पूर्ण प्रदक्षिणा मारली आणि आश्चर्य म्हणजे त्यानं त्याच्या त्या तेलाच्या भांड्यातलं, त्या पातेल्यामधलं एक थेंबसुद्धा तेल खाली नाही सांडलं. आता मात्र पुजारी खूपच खुश झाला. त्याला वाटलं आपण एकही तेलाचा थेंब खाली सांडला नाही आणि देवानं जी अट घातली होती ती अट आपण 100% पूर्ण केली, त्यामुळं आता देवाचे सर्वात मोठे भक्त आपणच आहोत आणि हे आपल्याला देव स्वतः त्यांच्या तोंडून सांगणार आहेत. त्यामुळं आनंदित होऊन पुजारी परत मंदिरात गेला. देवाला म्हणाला, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी हे सर्व काम केलं आणि एकही तेलाचा थेंब खाली सांडला नाही, पूर्ण गावाला प्रदक्षिणा घातली, आता मीच तुमचा मोठा भक्त आहे का नाही सांगा. त्यावेळेस देव हसले आणि त्यांना म्हणाले, अरे तू माझा मोठा भक्त अजून देखील नाहीस, कारण मी तुला जे काम दिलं ते तू काम व्यवस्थितपणे केलंस, पण ते काम करत असताना तू एकदाही माझं नामस्मरण केलं नाहीस. तुझं पूर्ण लक्ष तेलाचा थेंब सांडू नये याकडेच होतं. या उलट तो शेतकरी, त्याला देखील मीच शेतकरी केलेलं आहे आणि तो त्याचं काम इमाने इतबारे पार पाडतो. परंतु काम करत असताना सकाळी उठल्यावर कामावर जाताना पहिल्यांदा माझं नामस्मरण करतो. दुपारी जेव्हा तो त्याचं नांगर राऊत सोडतो त्यावेळेस एकदा माझं नामस्मरण करतो. रात्री काम आवरल्यानंतर परत रात्री झोपताना परत एकदा माझं नामस्मरण करतो. जो कार्य करत असताना माझं नामस्मरण करतो तोच मोठा खरा माझा भक्त आहे. त्यावेळेस पुजाऱ्याला त्याची चूक समजते आणि देवाचा खरा कोणता भक्त आहे हे पुजाऱ्याला लक्षात येतं.
असंच आपल्या आयुष्याचं सुद्धा असतं. फक्त काम करत राहणे हाच आपला हेतू नसावा किंवा फक्त नामस्मरणच करत बसावं हा सुद्धा हेतू नाही आहे. देवाचीच अशी इच्छा असते, ईश्वराचीच अशी इच्छा असते की आपण आपलं कार्य करत राहावं आणि ते कार्य करत असताना.